सगळे या क्षणाची सगळे भारतीय वाट पाहत होते, तो क्षण अखेर आलाय.
अ, माझ्या मते हा क्षण खूप महत्त्वाचा आहे आणि पाकिस्तानच्या सारख्या दहशती दहशतवादी देशाला आपण सडेतोड उत्तर दिलेलं आहे. आपला एअर स्ट्राईक खूप महत्त्वाचा होता आणि त्यांनी अतिशय पिन पॉईंट करून अ, नऊ दहशत दहशतवादी हल्ले त्यांनी उद्ध्वस्त केलेले आहेत. पी ओ केमध्ये ह्या सगळ्या अ, दहशतवाद्यांचं काम चालायचं, त्यांचे हेडक्वार्टर आपण उडवलेले आहेत. तर मला भारतीय म्हणून आपल्या अ, वायुसेनेचा खूप मोठा अभिमान आहे आणि आपल्या अ, भारत सरकारच्या टीमने जे अतिशय चांगलं नियोजन केलं आणि थोडासा उशीर जरी झालेला असेल तरी मोठं काम करायचं असेल तर आपल्याला चांगलं नियोजन करावं लागतं, हे त्यांनी आज सिद्ध करून दाखवलं आणि सगळ्या देशाला एक संदेश दिलाय की आम्हाला दहशतवाद हा निपटून काढायचा आहे आणि भारताच्या माध्यमातून आम्ही हे काम सिद्ध करून दाखवू, असा आम्ही लोकांना एक अ, देशाला संदेश दिलेला आहे. भारत माता की जय.
पाठीवर शांतता निर्माण करण्यासाठी एकमेव असा एक देश आहे, तो म्हणजे भारत देश. या अतिरेक्यांना सडेतोड उत्तर देण्यासाठी भारतीय जवान सज्ज आहे. भारताची शांतता नव्हे तर या अतिरेक्यांनी जगाची शांतता नष्ट केलेली आहे आणि यांना नष्ट करण्यासाठी भारतीय जवान सज्ज आहे आणि भारत सरकारच्या पाठीमागे आम्ही सगळे भारतीय नागरिक ठामपणे उभे आहोत. आणि या या एका कारणासाठी आज नुसत्या भारत देशातच नाही तर जगात जल्लोष होत आहे. भारत माता की.